आणि मराठा समाजाला जर का आरक्षण पाहिजे तर मागच्या सरकारने आर्थिक आरक्षणाची तरतूद केलेली आहे दहा पर्सेंट, तर मराठा समाज त्या आर्थिक आरक्षणामध्ये, आणि जरांगे पाटील सुद्धा असं म्हणत राहतात की आम्ही मराठे गरीब झालो, मग गरिबीच्या आधारावरचं आरक्षण आहेच आर्थिक आरक्षण, ते आर्थिक आरक्षण त्यांनी घ्यावं.
साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. साहेब, आज आरक्षण बचाव ओबीसी आरक्षण बचाव यात्रा निघालेली आहे, मुसळधार पाऊस सुरू आहे, काय सांगणार आहात?
काही नाही, पावसात आम्ही असं आमची यात्रा सुरुवात ठेवतोय. ओबीसीच्या कार्यकर्त्यांमध्ये असा उत्साह आहे आणि म्हणून यात्रा आम्ही कंटिन्यू करणार आहोत. पाऊस हा मुंबई सातारा.
ओबीसी महाराष्ट्र सेवा संघाचे अध्यक्ष आहेत pradeep dhobley साहेब, त्यांच्याशी आपण बोलूया बोलूयात. काय सांगाल, आज ओबीसी आरक्षण बचाव यात्रा निघालेली आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात, काय सांगणार आहात?
बाळासाहेबांनी जी ही भूमिका घेतलेली आहे, आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहित आहे की राजकीय लोकांनी मराठा आणि ओबीसी अशी भिंत निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. आरक्षण कुणालाही जे मिळालं पाहिजे ते संविधानिक मार्गाने मिळालं पाहिजे आणि संविधानिक तरतुदीनुसार मिळालं पाहिजे. तर बाळासाहेबांनी योग्य भूमिका घेतलेली आहे की संविधानिक तरतुदीनुसार ओबीसींना आरक्षण मिळू शकतं. आणि मराठ्यांच्या बाबतीमध्ये आतापर्यंत जेवढे कमिशनचे रिपोर्ट आले, मंडल आयोगाचा रिपोर्ट आला, काकासाहेब कालेलकरचा रिपोर्ट आहे, बापट कमिशनचा रिपोर्ट आहे, इव्हन आता गायकवाड कमिशनचा जो रिपोर्टवर सुप्रीम कोर्टाने मराठ्यांचं आरक्षण नाकारलं. आणि त्यामुळे बाळासाहेबांनी योग्य भूमिका घेतली की संविधानिक मार्गाने ज्यांना आरक्षण आहे त्यांनाच खरं म्हणजे आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मराठा समाजाला जर का आरक्षण पाहिजे तर मागच्या सरकारने आर्थिक आरक्षणाची तरतूद केलेली आहे दहा पर्सेंट, तर मराठा समाज त्या आर्थिक आरक्षणामध्ये, आणि जरांगे पाटील सुद्धा असं म्हणत राहतात की आम्ही मराठे गरीब झालो, मग गरिबीच्या आधारावरचं आरक्षण आहेच आर्थिक आरक्षण, ते आर्थिक आरक्षण त्यांनी घ्यावं.
नक्कीच आज एक ओबीसी म्हणून ओबीसी बांधवांना महाराष्ट्रामध्ये या यात्रेनिमित्त काय आवाहन करणार आहात?
याआधी सुद्धा आम्ही चैत्यभूमीला बाळासाहेबांना आम्ही ओबीसी सेवा संघाच्या वतीने, ओबीसी सेवा संघाचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी त्यांना आम्ही समर्थन पत्र दिलेलं आहे.
ओबीसी अधिकारी कर्मचारी मंचाने समर्थन पत्र दिलेलं आहे. आणि बाळासाहेबांनी जी स्पष्ट भूमिका घेतली ती भूमिका बाकी पक्ष घेत नाहीत, ते तयात मिळत आहेत. त्यांना मराठ्यांची वोट पाहिजे, त्यांना ओबीसींची वोट पाहिजे, पण त्यांना संविधानिक मार्गाने जायला नको. आणि संविधानिक मार्गाने जायला पाहिजे तर ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा येऊ नये, हे आतापर्यंत अहवाल आहे. त्याच्यामुळे मला मी महाराष्ट्रातल्या ओबीसींना सुद्धा सांगतो की मोठ्या प्रमाणामध्ये ही जी यात्रा स्पष्ट भूमिका घेऊन निघालेली आहे की ओबीसीचं आरक्षण वाचवायचं, त्या भूमिकेला आपण सर्वांनी समर्थन करायचं आहे.
नक्कीच हे होते एकंदरीत ओबीसी सेवा संघाचे अध्यक्ष आपल्याशी बोललेले आहेत. तर त्यांचा एकंदरीत ओबीसी बांधव या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग झाला पाहिजे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं होतं.